नमस्कार मित्रांनो, माझा जो आजचा व्हिडिओ मी बनवत आहे, आपण हा 2 मिनटं वेळ देऊन बघावा अशी तुम्हाला विनंती करतो. मित्रांनो, बच्चूभाऊ यांनी दिव्यांग बांधव असतील, शेतकरी असतील, ग्रामीण भागातील गोरगरीब जनता असेल, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, यांच्यासाठी काय केलं? आणि मित्रांनो, मी स्वतः त्याचा साक्षी आहे, कारण आजपर्यंत मी बच्चूभाऊंच्या प्रत्येक आंदोलनमध्ये, प्रत्येक मोर्चामध्ये, प्रत्येक प्रत्येक उपोषणमध्ये सहभागी आहे. मित्रांनो, दिव्यांग बांधवांना 6000 रुपये मानधन मिळावं म्हणून बच्चूभाऊंनी काय काय नाही केलं. मित्रांनो, अनेक आंदोलन झाले मुंबईमध्ये इलेक्शनच्या पिरियडमध्ये. मी स्वतः त्याला साक्षी आहे. तुम्ही यूट्यूबला बघा, मी स्वतः 12 घंटे मंत्रालयाच्या वरती मंत्रालयाचा गेट तोडून मी भर पावसामध्ये आंदोलन करत होतो आणि विषय होता दिव्यांग बांधवांना महाराष्ट्रातील 6000 रुपये पेन्शन मिळावं. मित्रांनो, 6000 रुपये पेन्शन तर मिळालं नाही, परंतु एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी तिथे अब्दुल सत्तार यांना पाठवलं आणि त्यांना शब्द द्यायला लावला की तुम्ही येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये आपण मिटिंग ठेवूया मंत्रालयामध्ये आणि दिव्यांगाला 6000 रुपये नाही पण कमीत कमी 4000 रुपयेपर्यंत तरी मानधन मिळवून देऊ, असं त्यांनी शब्द दिला होता. परंतु तरीसुद्धा त्यांचा शब्द पूर्ण झाला नाही, कारण त्यांनी फक्त आम्हाला आश्वासन दिलं, शब्द पूर्ण केला नाही. मग त्यानंतर काय झालं मित्रांनो, आम्ही ज्यांनी शब्द दिला होता त्यांच्या घरावरती आम्ही मोर्चा ठेवला. म्हणजेच अब्दुल सत्तार साहेबांनी शब्द दिला होता की येत्या 4 दिवसात दिव्यांगाचा प्रश्न मार्गी लावतो. त्यावेळेस मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांनी यांना पाठवलं होतं. परंतु मित्रांनो, आम्हाला फक्त तिथं धोका मिळाला. 6000 जाऊ द्या हो, 4000 जाऊ द्या हो, त्यावेळेस आम्हाला साधं 1500च पेन्शन दिलं, 2500 पण दिलं नव्हतं. मग त्यानंतर रायगड इथे वंदनीय बच्चूभाऊ यांनी 3 दिवस उपोषण केलं दिव्यांग बांधवांना. त्यावेळेस 6000 रुपये मानधन मिळावं म्हणून उपोषण केलं, शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी व्हावी म्हणून उपोषण केलं, मच्छीमार असतील, मेंढपाळ असतील यांना न्याय मिळावा म्हणून बच्चूभाऊंनी उपोषण केलं. आणि मित्रांनो, त्याचा साक्षीदार मी स्वतः आहे. त्यावेळेससुद्धा त्यावेळेस तत्कालीन मंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी फोन केला आणि सांगितलं, बच्चूभाऊ 2 दिवसात तुमची मिटिंग लावून तुमचे जे काय प्रश्न असतील ते मार्गी लावतो. मित्रांनो, समिती स्थापन केली आणि त्या समितीमध्ये दिव्यांगांना 6000 रुपये मानधन देऊ म्हणून एक शब्द दिला, परंतु दिला नाही मित्रांनो. त्याच्यासाठी आम्हाला पुन्हा संघर्ष करावा लागला आणि अमरावती येथील मोझरी या गावामध्ये उपोषण करावं लागलं. त्यावेळेस भाऊनी इकडं 3 दिवस केलं होतं, इकडं तर भाऊनी 5-6 दिवस उपोषण केलं आणि मी स्वतः त्याच्यामध्ये 3 दिवस उपोषण केलं मित्रांनो. का की महाराष्ट्रातील जे दिव्यांग बांधव आहेत, ज्यांना 2 डोळे नाही, ज्यांना हात नाही, ज्यांना पाय नाही, एका एका घरामध्ये 2-2 3-3 दिव्यांग आहेत, अशा लोकांसाठी आम्ही उपोषण केलं मित्रांनो. आणि शेवटी सरकारला झुकावं लागलं आणि सरकारने समिती स्थापन केली. समिती स्थापन केल्यानंतर फक्त दिव्यांगाला 2,500 रुपये मानधन केलं आणि शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफीसाठी समिती अजून काम करते. विचार करा, तुम्ही सुद्धा बघितलं असेल मित्रांनो, सगळ्या महाराष्ट्राने बघितलं आहे. माझं सांगायचं तात्पर्य काय ते तुम्ही एकदा नीट बघून घ्या आणि एकदा ऐका मित्रांनो, थोडासा वेळ द्या माझ्यासाठी. तर 2,500 रुपये मानधन मिळालं. अनेक दिव्यांगाचे फोन येऊ लागले, भाऊ मला तर 1,500 रुपये मानधन पडलं, अडीच नाही पडलं, अडीच कधी पडणार? तर माझं सांगण्याचं तात्पर्य असं आहे, आपण आज बी फक्त येणाऱ्या आणि मिळणारं जे आहे सध्या आपल्याला आयतं त्याच्यावरती अवलंबून आहोत. मित्रांनो, संघर्ष करताना तुमच्या सगळ्यांचा जर पाठिंबा मिळाला, तुमची ताकद जर मिळाली तर 100% 6,000 रुपये मानधनच आपण घेऊ. आत्ताच 2-4 दिवसापूर्वी दिल्लीचे मुख्यमंत्री साहेबांनी 5,000 रुपये मानधन दिलंय दिव्यांगाला. कोणतं आंदोलन नाही, काहीच नाही. मग दिल्लीला होतंय, कर्नाटकला होतंय, सगळ्या ठिकाणी होतंय, मग आपल्याकडे का होत नाही महाराष्ट्रामध्ये? म्हणून महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे सगळं घडणार आहे. याच्यासाठी शेतकरी बांधव असतील, घरात बसलेला आणि कुठे बी तात्काळ बसलेले जे काय दिव्यांग बांधव आहेत यांनी फक्त सहकार्य करण्याची गरज आहे. जर तुम्ही आंदोलनाला येऊ शकत नाही तर कमीत कमी आपण जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून हा व्हिडिओ महाराष्ट्रात सगळ्या दिव्यांग बांधवापर्यंत जाईल, शेतकऱ्यापर्यंत जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे सोशल मीडियात भरपूर मोठी ताकद आहे. सोशल मीडियाची जी ताकद आहे ती ताकद कुठेही वाया गेलेली नाही. कारण मित्रांनो आपण बघितलंय सोशल मीडियाने महाराष्ट्रात व तसेच मराठा समाजासाठी एक नेता दिलाय. तर सोशल मीडियाची जी ताकद आहे, सोशल मीडियाच्या ताकदीपुढे चांगल्या चांगल्याला झुकावं लागतं मित्रांनो. म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी टाकतोय. आम्ही आता निघतोय अमरावतीला. मी माझी बॅग भरून निघलोय आणि मी निघलोय कशासाठी? दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये मानधन मिळावं, शेतकऱ्याचे सरसकट कर्जमाफी व्हावी, मच्छीमार असतील, मेंढपाळ असेल यांना न्याय मिळावा आणि जे आपल्या शेताचा माल आहे जो आपण पिकवलाय, 3-4 महिने काम करून आपल्याला सोयाबीन आपण मोठं केलंय, आज ते सोयाबीन पाण्यात गेले परंतु शून्य भाव आहे, सोयाबीन खरेदी नाही. आणि शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदर कमीत कमी काय त्यांनी ठरवल्याप्रमाणे मानधन देणार होते, ते मानधनही शेतकऱ्याच्या खात्यावर आलेलं नाही. तर मित्रांनो आम्ही चाललोय सन्माननीय आणि तसेच तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या घराला घेराव घेणार आहोत आणि याच्यामध्ये आमची भूमिका ठाम राहणार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही मागे येणार नाही मित्रांनो. तर चला, आपण हा व्हिडिओ बघत असताना एक लाईक, एक शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि मित्रांनो आपण आपल्या Mohan Mundhe Prahar या यूट्यूब चॅनलला नवीन असेल तर एक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आता माहीत नाही तिथे गेल्यानंतर काय होतंय, कारण की तिथे गेल्यानंतर माझ्या अंगातील एक भगतसिंग राजगुरू जागे होतात, त्यामुळं मी गेल्यानंतर मी काही सोयीने आंदोलन करत नाही. माझी भूमिका वेगळीच असती. मंत्रालयावरती बी सगळ्यांची भूमिका वेगळी होती आणि मी एकटाच आमदार निवासच्या वरत्या टोकावर होतो, कारण माझी भूमिका ही होती की दिव्यांगाला न्याय द्यावा, अन्यथा मी तिथून माझा जीव देतो. ही माझी भूमिका होती मित्रांनो. आणि चला, आमच्या या भूमिकेला कमीत कमी थोडंफार तरी यश मिळाले आणि दिव्यांग बांधवांना 2500 रुपये मानधन सध्या मिळत आहे. तर मित्रांनो, असंच आपल्याला 6000 रुपये मानधन घ्यायचं आहे. तुम्ही घरी जरी बसेल असेल तर फक्त तुम्ही जर येणं होणं शक्य असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करावा ही विनंती करतो, कारण आम्ही आहोत सक्षम तुमच्या सगळ्यांच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी. तुम्ही फक्त सोशल मीडियाला पाठिंबा द्या, आम्ही तिकडे बरोबर ठीक करतो. येणारे उद्यापासून जे येणारे व्हिडिओ आहेत त्यांना आपण शेअर करावं, लाईक करावं, जास्तीत जास्त शेअर करावं, कारण मित्रांनो महाराष्ट्राने बघितले पाहिजे. आणि ज्यावेळेस सोशल मीडियात तळागाळात हा व्हिडिओ जाईल त्यावेळेस सोशल मीडियातील आणि त्या बसलेला जो काय दिव्यांग बांधव असेल त्याच्यातला माणूस जागा होईल आणि तो आंदोलनामध्ये सहभागी होईल अशी मला वाटतंय मित्रांनो. धन्यवाद.